नमस्कार मित्रांनो, Y P Academy या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, पोलीस भरती दोन हजार चोवीस संदर्भात एक म-, अत्यंत महत्त्वाची जी काही अपडेट आहे ती अपडेट या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आली आहे. संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. या ठिकाणी बघू शकता, हे जे परिपत्रक आहे मित्रांनो ते एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीचं आहे, महाराष्ट्र शासन गृह विभागाचं. ठीक आहे, अति तात्काळ आणि महत्त्वाचं. प्रति या ठिकाणी कोणाला दिल्या बघा, या ठिकाणी पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई, लक्षवेध पोलीस महासंचालक यांचे उपसहाय्यक. ठीक आहे, त्याचबरोबर विषय अत्यंत महत्त्वाचा आपल्यासाठी. विषय काय तर विषय बघू शकता, दोन हजार बावीस तेवीस पोलीस शिपाई भरती व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे आयोजित बैठकी संदर्भात. जी काही, अ, तेवीस चोवीसची जी भरती आहे मित्रांनो ती साधारणतः या ठिकाणी सतरा हजार चारशे एकाहत्तर पदाची जी काही भरती प्रक्रिया ती भरती प्रक्रिया या ठिकाणी होणार आहे. आणि आचारसंहितेपूर्वी ही जी भरती प्रक्रिया आहे त्या भरती प्रक्रियेच्या ठिकाणी अर्ज वगैरे जे आहेत ते तुमचे सुरू होऊ शकतात. त्या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, उपरोक्त विषयास अनुसरून आगामी काळातील पोलीस भरती करता रिक्त पदे, त्याचबरोबर प्रतिनियुक्तीवरील पदे व राज्य राखीव पोलीस बलातील अंमलदाराच्या जिल्हा बदलीकरिता राखून ठेवलेली पदे निश्चित करण्यासंदर्भात अपर पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्या अध्यक्षतेखाली सोबत जोडलेल्या विवरणपत्रानुसार दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस आणि पाच फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठक आयोजित करण्यात आली आहे. तरी उक्त नमूद दिनांकास वर नमूद वेळी व्हिडिओ कॉन्फरन्सकरिता पहिल्या मजल्यावरील सभागृह आरक्षित करावे. या ठिकाणी बघू शकता जे काही, अ, सिग्नेचर आहे तर या ठिकाणी सिग्नेचर कार्यालय अधीक्षक यांची या ठिकाणी सिग्नेचर आहे. तर या ठिकाणी जी काही तुमची पोलीस भरती होणार आहे मित्रांनो, सतरा हजार प्लस जागेची जी काही तुमची पोलीस भरती प्रक्रिया होत आहे त्या संदर्भात या ठिकाणी जी काही व्हिडिओ कॉन्फरन्सची जी बैठक आहे ती बैठक पाच फेब्रुवारी आणि दोन फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात आलेली आहे. म्हणजे त्या ठिकाणी लवकरात लवकर तुमची जी काही या ठिकाणी जाहिरात आहे मित्रांनो पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसची ती जाहिरात लवकरच येण्याची या ठिकाणी दाट शक्यता आहे. फेब्रुवारीमध्ये तुमची जी काही मित्रांनो जाहिरात आहे ती फेब्रुवारीमध्ये जाहिरात तुमची या ठिकाणी येणार आहे, कारण या ठिकाणी मार्चमध्ये जे साधारणतः आचारसंहिता लागणार आहे त्यामुळे या ठिकाणी फेब्रुवारीमध्ये तुमची, अ, जी काही पोलीस भरतीची जाहिरात आहे ती सतरा हजार प्लस पोलीस भरती पदांची जी जाहिरात आहे ती जाहिरात येण्याची या ठिकाणी दाट शक्यता आहे. त्यामुळे पोलीस भरतीची तयारी करणारे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी एक अत्यंत आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे आणि जे उमेदवार पोलीस भरतीची तयारी करतात त्यांच्यासाठी आता ही सुवर्ण संधी असणार आहे.
पोलीस भरतीची तयारी करत असाल तर मार्केटमध्ये पोलीस भरती संदर्भात एक छान पुस्तक आहे, पोलीस भरती पंच्याण्णव प्रश्नपत्रिका संच. याचं वैशिष्ट्य काय आहे तर मुख्य वैशिष्ट्य या ठिकाणी दोन हजार तेवीसमध्ये झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकांचा जो समावेश आहे तो समावेश या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मुंबई नायगाव म्हणजेच मुंबई शहर आणि उपनगरवरील विशेष सराव प्रश्नसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेले आहे. आता दोन हजार तेवीसमध्ये झालेले सर्व जे काही वाहन चालक आहे, त्याचबरोबर पोलीस शिपाई, एस आर पी एफ पंच्याण्णव प्रश्नपत्रिकाचा यामध्ये समावेश आहे. आणि या पुस्तकामध्ये पोलीस वाहन चालकाच्या एकोणतीस, त्याचबरोबर शिपायाच्या एकोणचाळीस, पोलीस प्रशासन आठ, त्यानंतर मुंबई शहर आणि उपनगर अशा सात, त्याचबरोबर एस आर पी एफच्या बारा अशा एकूण पंच्याण्णव प्रश्नपत्रिकाचा म्हणजेच आठ हजार तीनशे पंच्याहत्तर प्लस प्रश्नांचा समावेश या ठिकाणी देण्यात आलेला आहे. अंतिम उत्तर तालिकेनुसार या ठिकाणी जी काही आन्सर की आहे तुमची आन्सर की देण्यात आलेली आहे. स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेडचं या ठिकाणी हे पुस्तक आहे, विठ्ठल राऊतवार सरांचं. किंमत आहे तीनशे पासष्ट रुपये, महाराष्ट्रात सर्वत्र उपलब्ध आहे.
या ठिकाणी अत्यंत उपयोगी असं पडणारं तुम्हाला पोलीस भरती प्रश्नपत्रिका संच पंच्याण्णव, आठ हजार तीनशे पंच्याहत्तर प्लस प्रश्नाचा यामध्ये तुमचा सराव होणार आहे. तर नक्कीच जवळच्या बुक स्टोअरहून खरेदी करा.